ट्रक अडवत कापूस विक्रीच्या पैशांची लूट झाल्याची घटना होळ येथे घडली होती. मात्र पोलिसांनी हा जावई आणि सासरा यांचाच बनाव असल्याचं उघड झाल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे. एरंडोल तालुक्यातील कासोदा येथील विजेंद्र भोई यांच्या मालकीचा कापूस विकून ट्रक हा पैसे घेऊन चालक रवींद्र सोनवणे, वय 35, राहणार अडावद हा येत होता. बुधवारी दुपारी 4 वाजेच्या सुमारास होळ गावापुढे दोन अज्ञातांनी दगडफेक करून त्याला लुटल्याची घटना घडली. एलसीबीचे PI Dattatray Shinde व पथकानं संशयावरून रवींद्र सोनवणे यास ताब्यातही घेतलं. त्याने पोलिसांसमोर लुटीचा बनाव करून सासरे मोहन महाजन, वय 60, राहणार एरंडोल यांना पैसे दिल्याचं कबूल केलं आहे. तर पोलिसांनी लुटीचे 6,83,000 हस्तगत केला आहे. तर संशयित जावई आणि सासरे याला बेड्या ठोकल्या आहेत.
रोजी दुपारी 3:30 वाजता विजेंद्र हिम्मत भोई, राहणार कासोदा, तालुका एरंडोल यांच्या मालकीचा एक कापूसचा एक आयचर ट्रक आहे, त्याच्यामध्ये त्याने कापूस होता. तो कापूस त्याने विकायला तो घेऊन गेला होता आणि त्याचा ड्रायव्हर देखील त्याच्या बरोबर होता. आणि त्या ड्रायव्हरने तो माल विकल्यानंतर त्याने जवळजवळ 6,82,915 एवढी रोख रक्कम त्याने कलेक्ट केली आणि नंतर त्याने नरडाणा पोलीस स्टेशनला अशी एक कंप्लेंट दिली की तो जो आहे दोन मोटर स्वार आले आणि रात्रीच्या वेळेला त्याचा माल रॉबरी करून पळून घेऊन गेले. तर त्याच्यानंतर आम्ही त्याचा जो चालक होता, त्याचं नाव आहे रवींद्र लक्ष्मण सोनवणे, याला थोडं इंट्रोगेट केलं असताना त्याने उडवा उडवीचे उत्तरं दिले आणि त्या अनुषंगाने त्याने असं आमच्या लक्षात आलं की त्याने हा स्वतःच त्याच्या सासऱ्याचं नाव आहे मोहन निंबा महाजन, राहणार एरंडोल, जिल्हा जळगाव. तर त्याच्या सासऱ्याबरोबर त्याने हा बनावटी करण्याचा स्वतःच प्लॅन केला होता. असं कुठलीही घटना नव्हती, परंतु त्याने आयचरवर स्वतःच दगडफेक करून त्याच्या काचा वगैरे फोडून रॉबरी झाल्याचं असं भासवलं आणि हे सर्व माल त्याने स्वतः लंपास केला. तर एलसीबीच्या सर्व टीमने हा सर्वच्या सर्व 6,83,000चा एकूण माल आपण जप्त केलेला आहे आणि दोन्ही आरोपींना देखील याच्यामध्ये अटक केलेली आहे.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.